इकडं बाबा. प्रीती काय करते?
काही नाही, अभ्यास चालू आहे.
पाणी घेऊन येतो. अय, एवढा तार आणला का मध्ये हात घालतो, जरा थांब ना.
घ्या घ्या तुम्ही घ्या.
अगं पोरी, हे पोट म्हणजे तर खरी प्रॉपर्टी. तुझा अभ्यास कसा झाला ते सांग आधी मला. ए धरे हो तांब्या.
एकदम मस्त.
तुझं थर्ड इयर झालं ना, एखादा चांगला पोऱ्या बघतो आणि तुझं लग्न करून टाकीतो, म्हणजे माझ्या डोक्यावरचा ताण जरा कमी होईल. काय?
पप्पा, मला लगेच लग्न नाही करायचं.
अरे मग कधी करायचंय?
तुमचं पोट कमी होईल ना तेव्हा.
का? अय थांबय, माझ्या पोटाचा काय संबंध आला मधी?
अहो पाटील, तुमची पोरगी आहे ती, संबंध नसला तरी जोडीन.
राम राम सरपंच.
राम राम पाटील, राम राम.
लय येणं गेलं बुवा आमच्याकडे आज.
आलो आता, यावं लागतंय.
हा
गावाची झंझट काय थोडी का ताण आपल्या मागे.
बसा बसा. प्रीती, पाणी आण का बाळ.
गरम करून आणू का?
अरे बाळा, गरम पाणी काय सरपंचाला आंघोळ घालू का? ते आंघोळ करून आलेत, गार पाणी आण प्यायला.
अवघड आहे आत्ताच्या पिढीचं.
काय सरपंच, मग काय काम काढलं आमच्याकडं?
अहो पाटील, अख्ख्या गावातली गटर तुंबल्यात, हळूहळू अख्खा वास गावात पांगायला लागलाय.
अर पाटील, घ्या फावडन व्हा सुरू.
काय म्हणतो? अरे मला काय तू काय गटार उपासणार समजीला काय? हा बरं सरपंच, तुम्ही काय म्हणत होते?
अहो पाटील, काय नाही तेच आमचं बोलून झालंय वरती, पण काय कोण मनाव घेई नाही. तुम्ही तेवढा फोन लावला असता म्हणजे काम मार्गी लागला असतं आपलं तेवढं.
करू की मग. अय साहेबाला फोन लाव.
बर बर.
नमस्कार जटे साहेब, काय म्हणती तब्येत? <laughs> पाटील बोलतोय. अहो हे गावातल्या गटाराचा बंदोबस्त करा, लय वास सुटलाय गावात.
त्या वासाने आमच्या पाटलाचा वास दबतोय ना मग.
ए काय म्हणतो रे? तुम्हाला नाही साहेब, हे इथे कुत्रा भुकत आहे त्याला बोलतोय मी, तुम्हाला नाही तुम्हाला नाही. बरं ते आपल्या कामाचं काय झालं, होईल ना ते? बरं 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 चालेल चालेल, ओके ओके. सरपंच साहेब, झालं आपलं काम, काही काळजी करू नका. जटे साहेबांनी शब्द दिला, ओके.
अहो काळतोंडे पाटलांकडे आलो म्हणजे काम झालंच पाहिजे. काळतोंडे पाटील नावातच दमे.
मग काळ तोंड पाटील.
ए मोन्या, काय म्हणतो रे? धोत्रा धुमसू का तुला? हा धुमसू?
नको त्या धोत्रात लय उंदर आहेत आणि त्याच्यातला वास नको.
ए मोन्या,
परफ्यूमचा परफ्यूमचा वासच लय नाद खोळा आहे.
चला सरपंच आतमध्ये बसू. चल.
हा चला चला बस.
च्या आईला खाली काय बोलू लागतंय? आईला पाटील मुतला का काय? कसला वास सोडलाय पाटलानी, लय बेकार वास आहे राव पाटलाचा, फार चक्कर आली माणसाला.